मान्य पवार पवारसाहेबांच्या आवसा नगरपालिकेला खूप असं योगदान राहिलेलं आहे त्यांचा नेहमीचा आशीर्वाद माझ्यावर राहिलेला आहे या नगरपालिकेला दोन हजार नऊ साली स्वतःची इमारत या ठिकाणी बांधून पूर्ण होऊन त्याचं लोकार्पणही माननीय दादांनी केलेलं आहे तेथून ते पन्नास कोटीची औसा माखणी पाणीपुरवठा योजना इथपर्यंत सर्व कामं दादांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पूर्ण केलेली आहे आणि मला विश्वास आहे की आज नगराध्यक्षपदासाठी जो अर्ज दाखल केला आहे श्री श्रीमती शेख परवीन नवाबुद्दीन व शेख हाजरानाज अफसर यांचा जो उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे तसेच इतर तेवीस प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्व जागावरती आपले उमेदवार उभे केलेले आहेत मला विश्वास आहे की औसाची जनता कोरोना काळामध्ये आम्ही ज्या त्यांना मदतीनं धावून आलो आणि जे लोकप्रतिनिधी होते ते औसा सोडून इतर पुण्याला पसार झाले होते आम्ही या ओस रस्त्यावरती एकटं या ठिकाणी उभा राहून प्रशासनाला सोबतीला घेऊन आम्ही औसेकरांची मदत केलेली आहे औसाकरांना पाण्याच्या संकटामध्ये आम्ही या ठिकाणी थेंब पाहण्यासाठी त्यांना या ठिकाणी आम्ही साथ दिलेली आहे अशी अनेक कामं विकासाची कामं आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेली आहे मला विश्वास आहे की मान्य आजी आज दानंद पवारसाहेब यांच्या धोरणावरती शिवशाहू फुले आंबेडकर आणि धर्मनिरपेक्ष विचारावरती आमचा पक्ष चालतो आणि या विचाराला अवस्कार निश्चितपणे मोठ्या फरकानं या ठिकाणी आज सांगतो मी आपल्याला आजच सांगतो मोठ्या फरकानं औसेकर जनता आशीर्वाद देईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा औसा नगरपालिकेवरती तीन दिनांक तीन तारखेला निश्चितपणे आपल्याला पाहावयास मिळत